दिनांक 24 जुन 2021 ला रात्री 10 वाजण्याच्या सुमारास बीड जिल्ह्यातील ढेकणमोहा फाटा परिसरात एका पोलीस पाटलाचा खून केल्याची धक्कादायक घटना घडली होती. त्यानंतर त्यातील आरोपी असणारे शिंदे परिवारातील तिन्ही बाप लेक घटनास्थळावरून फरार देखील झाले होते. नंतर पोलिसांनी त्यांना अटकही केली. कायदेशीर कारवाई सुरू झाली. तत्कालीन पोलीस उपनिरीक्षक डीपी सानप यांनी या प्रकरणाचा पूर्ण तपास केलेला होता. दोषारोपपत्र दाखल झालं. कायदेशीर न्यायालयीन प्रक्रिया झाल्यानंतर जून 2021च्या खून प्रकरणातील आरोपींना अखेर काल शुक्रवारी 14 फेब्रुवारीला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट अनिल तिडके यांनी युक्तिवाद केलेला होता. बीड जिल्ह्यातील भीमराव ससाणे खून प्रकरण नेमकं काय होतं त्याचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. भीमराव नामदेव ससाणे, वय वर्ष 59, बीड तालुक्यातील ढेकणमोहा गावचे रहिवासी, मानखुरवाडीचे ते पोलीस पाटील देखील होते असं सांगण्यात येते. मिळालेल्या माहितीनुसार 24 जून 2021च्या रात्री 9 वाजता गावातीलच रवी मुरलीधर शिंदे हा भीमराव ससाणे यांच्या घरी आला आणि त्यांचा मुलगा कृष्णा ससाणे याला बाहेर बोलावून घेतलं. काही वेळानं रवी कृष्णाला त्याच्या घरी परत घेऊन आला, पण त्यावेळी कृष्णाच्या उजव्या हाताच्या बोटाला जखम होऊन रक्त बाहेर येत होतं. कृष्णाचा भाऊ संतोषने हाताला मार कसा लागला याचा जाब विचारला. यावरून रवी शिंदे आणि संतोष ससाणे यांच्यामध्ये बाचाबाची आणि झटापट झाली होती आणि तुला बघून घेतो असं म्हणत रवी शिंदे तिथून निघून गेला असल्याचं त्यांनी सांगितलं. रवी घरी गेल्यानंतर त्याने घडलेला सगळा प्रकार त्याचा भाऊ आणि वडिलांना सांगितलेला होता. त्यानंतर रागाच्या भरात रात्री 10 वाजण्याच्या सुमारास रवी शिंदे, त्याचा भाऊ दीपक शिंदे आणि वडील मुरलीधर शिंदे हे तिघेही भीमराव ससाणे यांच्या घरावरती चाल करून गेले. त्यांनी जातानाच त्यांच्यासोबत लोखंडी खोरे व लाकडी काठ्या नेलेल्या होत्या. त्यामुळे मागचा पुढचा विचार न करता तिघा बापलेकांनी ससाणे कुटुंबाशी वाद घालायला सुरुवात केली. शिवीगाळ करत रवी हा संतोष ससाणेंच्या अंगावरती धावून गेला. त्यावेळी भीमराव ससाणे हे त्याला धरण्यासाठी आले असता त्यांच्या डोक्यावरती रवी शिंदेने खोऱ्याने जोरदार वार केला. मुरलीधर शिंदे व दीपक शिंदे यांनीही काठीने मारहाण केली. भीमराव ससाणे यांची दोन्ही मुलं संतोष व कृष्णा हे देखील जखमी झालेले होते. परिवारातील महिला सुशीला ससाणे या देखील भांडण सोडवण्यासाठी मध्ये पडल्यानंतर त्यांनाही मारहाण करण्यात आलेली होती. मात्र भीमराव ससाणे यांच्या डोक्याला जबर मारहाण झाल्यानं त्यांचा त्या भांडणात जागीच मृत्यू झालेला होता. पोलीस पाटील भीमराव ससाणे यांचा भांडणादरम्यान खून झाल्यानंतर आरोपी रवी, दीपक व मुरलीधर शिंदे यांनी घटनास्थळावरून पळ काढला. त्यानंतर या घटनेची माहिती पिंपळनेर पोलिसांना देण्यात आली. त्यांनी घटनेचा पंचनामा केला आणि 25 जूनला तिघांविरुद्ध पिंपळनेर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा देखील दाखल करण्यात आला. तत्कालीन पोलीस उपनिरीक्षक डीपी सानप यांनी या प्रकरणाचा तपास हाती घेतला. पोलिसांनी काहीच दिवसात आरोपीच्या मुसक्या आवळल्या. त्यानंतर तब्बल 3.5 वर्ष कायदेशीर प्रक्रिया ही चाललेली होती. दरम्यान या प्रकरणात जिल्हा व सत्र न्यायालय येथे दोषारोप पत्र दाखल करण्यात आलेलं.
भीमराव ससाणे खून प्रकरणाचा साक्षी पुरावा व सुनावणी जिल्हा व सत्र न्यायाधीश के. आर. जोगळेकर यांच्यासमोर झाली. या प्रकरणात आरोपी विरुद्ध गुन्हा सिद्ध करण्यासाठी सरकार पक्षातर्फे एकूण 7 साक्षीदार तपासण्यात आले. फिर्यादी, प्रत्यक्षदर्शी, साक्षीदार, इतर परिस्थितीजन्य आणि वैद्यकीय पुरावे तपासण्यात आलेले आहेत. सोबतच सहाय्यक सरकारी वकील ॲडव्होकेट अनिल बी तिडके यांचा युक्तिवाद ग्राह्य धरून न्यायमूर्ती के. आर. जोगळेकर यांनी मुरलीधर शिंदे, दीपक शिंदे आणि रवींद्र शिंदे या तिघा बापलेकांना शिक्षा सुनावली. या तिघांनाही कोणत्या कलमात काय शिक्षा झाली आहे ते आता आपण पुढे पाहूयात. भारतीय दंड विधान कलम 302, 34 अन्वये तिघांनाही दोषी धरून जन्मठेपेची शिक्षा व प्रत्येकी 5,000 रुपये दंड सुनावण्यात आलाय आणि दंड न भरल्यास प्रत्येकी 1 वर्ष सश्रम कारावास. तसंच कलम 324, 504, 506, 34 भारतीय दंड विधान प्रमाणे प्रत्येकी 1 वर्ष सश्रम कारावास व प्रत्येकी 1,000 रुपये दंड व हा दंड देखील न भरल्यास 3 महिने सश्रम कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली. या खून प्रकरणात सरकार पक्षातर्फे सहाय्यक सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट अनिल तिडके यांनी काम पाहिलेलं होतं, तर यांना अतिरिक्त सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट योगेश सरोदे यांनी सहकार्य केलेले आहे. उपनिरीक्षक बी. बी. जायभाये यांनी पैरवी अधिकारी म्हणून या प्रकरणात काम पाहिले, तर कोर्ट पैरवी म्हणून सुरेश कदम यांनी सहकार्य केलेलं आहे. भीमराव ससाणे हे खून प्रकरण क्षुल्लक कारणातून घडल्याचं सांगण्यात येतंय. दोन गटांमध्ये किरकोळ वाद होता, तो वाद भांडणापर्यंत जाऊन पोहोचला आणि त्या भांडणात मध्यस्थी करण्यासाठी गेलेल्या 59 वर्षीय भीमराव ससाणे यांच्या डोक्यावर 4 वेळा खोऱ्यानं जबर मारहाण करण्यात आली, ज्यात त्यांचा खून झाला. आता या प्रकरणातील आरोपींना उशिरा का होईना पण जन्मठेपेची शिक्षा झाल्यानं न्याय मिळाल्याची भावना व्यक्त होताना दिसते. या प्रकरणावर तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवू शकता. धन्यवाद.